नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज वैशाख शुद्ध पौर्णिमा तथा बुद्ध पौर्णिमा. बौद्ध धर्माच्या दृष्टीने हा दिवस एक अतिशय महत्त्वाचा सण आणि उत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धाचा जन्म, त्याचप्रमाणे ह्याच दिवशी त्यांना बोधिवृक्षाखाली झालेली ज्ञानप्राप्ती, त्याचप्रमाणे ह्या दिवशी त्यांचं झालेलं महानिर्वाण असा त्रिवेणी संगम नेमका ह्याच तिथीला घडून आल्यामुळे ह्या त्रिवेणी संगमाचं अतिशय महत्त्व बौद्ध धर्मामध्ये आहे आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये ही बुद्ध पौर्णिमा अतिशय पवित्र म्हणून साजरी केली जाते. त्यासाठी आपणा सर्वांच्या वतीने तथागत गौतम बुद्धाला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी नमस्कार करतो. क्षत्रिय राजघराण्यात जन्मास आलेले सिद्धार्थ आजूबाजूला उषा पायथ्याशी सर्व सुखे असताना मात्र काहीसे अस्वस्थ होते. कायम स्वरूपाचं सुख कसं प्राप्त होईल, सत्याचा शोध आपल्याला कसा घेता येईल ह्या विचाराने त्यांनी ते सर्व राजवैभव बाजूस सारून ते त्या शोधार्थ बाहेर पडले आणि अखंड सात वर्ष व्रतस्थ पद्धतीने त्यांनी सुखाचा आणि सत्याचा शोध घेतला. अखेरीस बोधिवृक्षाखाली त्यांना ती दिव्य ज्ञान प्राप्ती झाली आणि राजवैभवी असलेल्या सिद्धार्थांचे तथागत बुद्धामध्ये रूपांतर झाले आणि त्यांना गौतम बुद्ध असे संबोधले जाऊ लागले. कठोर तपश्चर्या केलेल्या गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यानंतर तथागत बोधिसत्व यांच्या अलौकिक अशा ज्ञानाचा, तत्वाचा आणि तत्वज्ञानाचा प्रचार हा जगभर मोठ्या प्रमाणात झाला. विशेषतः चीन देशात, जपान, थायलंड आणि भारतामध्ये ह्या तत्वाचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. जगभरातील जवळजवळ एकशे ऐंशीपेक्षाही अधिक देशात कमी अधिक प्रमाणामध्ये बोधितत्वाचा विचार हा केला जातो. आपल्या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मे एकोणीसशे पन्नासमध्ये दिल्ली येथे बौद्ध धर्माचं तत्वज्ञान प्रसारासाठी परिषद घेतली आणि त्या परिषदेला जगभरातून विविध बौद्ध भिक्खू, त्याचप्रमाणे बौद्ध साधू आणि अनेक प्रकारचे लोक उपस्थित होते आणि तेथून मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माच्या प्रचाराची सुरुवात केली. तथागत बोधिसत्व गौतम बुद्धांना जी ज्ञानप्राप्ती झाली ती ते ज्ञान, ते तत्वज्ञान आणि ते विचार जगभरात अतिशय वेगाने तळागाळापर्यंत पोहोचले आणि त्या तत्वज्ञानाच्या आधारे अनेकांची जीवने ही उजळली गेली. त्या तत्वामध्ये तीन तत्वे ही अत्यंत महत्त्वाची आहेत, प्रज्ञा, शील आणि समाधी. याच्याबद्दल विस्तृत माहिती आपण करून घेणे गरजेचे आहे. सर्वसाधारणपणे गौतम बुद्धाच्या तत्वज्ञानाची ढोबळमानाने अनेकांना माहिती आहे, परंतु या तत्वज्ञानाचा जो गाभा आहे तो गाभा समजून घेणे आणि तो आपल्या स्वतःच्या आचरणात आणून स्वतःचं जीवन उन्नत करणे हे अतिशय उचित ठरेल. तथागत गौतम बुद्धाचे तत्वज्ञान ढोबळमानाने सर्वांना माहिती आहे, परंतु त्या तत्वज्ञानातील प्रज्ञा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. प्रज्ञा म्हणजे आपण शाळा, कॉलेज अथवा वेगवेगळ्या संस्थांमधून जे शिक्षण घेतो त्या शिक्षणाच्याही पलीकडे असलेल्या भावना, संवेदना जाणून घेणे, आपल्या मनाला त्याचं आकलन होणे आणि त्या आकलनानुसार प्रत्येक व्यक्तीने त्याचा आचार, विचार आणि वर्तन व्यवहार करणे आणि अतिशय सुसंस्कारित वागणे हे गौतम बुद्धांना अपेक्षित होते. त्यालाच त्यांनी सारांश रूपाने प्रज्ञा म्हटलेले आहे. तथागत गौतम बुद्धाच्या तत्वज्ञानातील शील हा दुसरा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, ज्या शीलाला आपण कॅरेक्टर हा शब्द इंग्रजीमध्ये वापरतात आणि आपण सहज बोलून जातो.
Character is lost, everything is lost. म्हणून प्रत्येक मानवाच्या कोणत्याही आचार, विचार आणि कर्मामध्ये शील हा पाया असायला पाहिजे. ज्याचं शील शुद्ध आहे, चारित्र्य संपन्न जी व्यक्ती आहे ती व्यक्ती निश्चितपणे अतिशय उज्ज्वल ठरू शकते. अंतिमतः तीच व्यक्ती शांतता मिळवू शकते, सुखासमाधानाने राहू शकते, असे तथागत गौतम बुद्धांना त्यांच्या शील ह्या तत्वातून सूचित करायचे आहे. तथागत गौतम बुद्धाच्या तत्वज्ञानामधील समाधी हे तिसरे अत्यंत महत्त्वाचे तत्व आहे. समाधी याचा अतिशय व्यापक आणि विस्तृत अर्थ आणि मार्गदर्शन तथागतांनी केलेले आहे. पण सारांश रूपाने जर आपण पाहिलं तर समाधी म्हणजे वाणी आणि शरीरावर नियंत्रण, एक प्रकारचा विवेकी संयम ठेवणे म्हणजेच समाधी होय. आपण आपल्या वाणीने कुणालाही इजा करू नये, म्हणजे कोणतेही कुविचार आपल्या वाणीतून बाहेर पडू नये. आपल्या वाणीने कुणालाही मानसिक दुखापत होता उपयोगी नाही असे तथागतांना अपेक्षित होते. त्याचप्रमाणे आपल्या शरीराने सुद्धा, म्हणजे आपण शारीरिकदृष्ट्या सुद्धा कुणालाही कोणत्याही स्वरूपाची इजा करू नये. थोडक्यात समाधी ह्या तत्वाच्या साह्याने आपण आपला वाणीचा आणि शरीराचा आचार, विचार आणि वर्तन व्यवहार हा अतिशय विवेकी आणि ध्येयनिष्ठ, संस्कारक्षम असा ठेवला पाहिजे, असे बोधिसत्व तथागत गौतम बुद्धांना अपेक्षित होते.